नॅशनल हायवे एन एच फोरपासून संकेश्वरकडे जाणारे रस्ता पूर्ण खचून गेल्यामुळे त्या ठिकाणीहून वाहने नेहमी ये जा करत असतात. ते वाहन चालवताना अपघाताचा प्रमाण वाढत आहेत. सध्या पाऊस सुरू असल्यामुळे मोठे मोठे खड्ड्यातून पाणी भरून साचलेले आहे. त्यामुळे त्या ठिकाणाहून वाहन चालवताना वाहन चालकांना ताबा सुटून अपघाताचा प्रमाण वाढत आहेत व वाहने त्या खड्ड्यातून आदळत जात आहेत. तरीसुद्धा याकडे प्रशासन अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष का करीत आहेत? तरी लवकरात लवकर हा खड्डे मुजवून अपघातापासून वाचवावी अशी नागरिक व वाहन चालकाकडून बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.